इकडं आपूचे पप्पा झोपलेत. झोपले नाही, झोपेतून उठले हो ना.
हम्म.
आवाज कमी करा. काय क- खायचं तुम्हाला?
बरोबर.
वरण भात खायला तुम्ही काय लहान आहात का?
हम्म. इथं बनवलं नाही ना सकाळपासून.
कुठं नाही बनवलं, दोनदा खाल्लं ना.
पोळीच खाल्ली.
दोनदा पोहे खाल्ले का? भाजी पोळी कोण खाल्ली? सोल्याची आमटी. आता मी आपूच्या पप्पासाठी अं, तिखट वरण फोडणीचं आणि मस्त भात केलं टाकला तिकडे. तर इकडं आपू पण झोपली आणि आपू रडून रडून खूप वेळ झोपली. बघा अशी झोपली, आता उठल्यावर खूप मस्ती करणार. अरे उठते उठते. आमच्या आपूला ना थोडंसं पण आवाज झाला की लगेच उठते. आणि इकडं मला मैत्रिणीकडे जायचं होतं पण मी गेलीच नाही, कामच घरातले. ना आपूच्या पप्पाने खूप जास्त कोथिंबीर आणली होती मार्केटमधून. मग जेव्हा मी आणते ना तेव्हा मी दहा वीस रुपयाची आणते, त्याच्यापेक्षा काही जास्त आणत नाही. पण यावेळेस त्यांनी खूप जास्त आणली, त्यामुळं मग मी म्हटलं चला आता आपण त्याची कोथिंबीर वडीच बनवूया, कारण की आणि कारण की असंच म्हटलं ती वेस्ट जाईल आणि परत मग फेकूनच द्यावं लागेल, त्याच्यापेक्षा मग वडी वगैरे बनवून घेऊया. आणि काय झालं, सकाळपासून मी नाश्त्याला पोहे बनवलेले होते आणि लगेच ते झोपून गेले आणि मग स्वयंपाक पण राहिला होता आणि आपू पण झोपली होती, त्यामुळे मग मी पण झोपली होती थोड्या वेळासाठी. मी झोपली नव्हती खरं तर, म्हणजे खूपच आवाज इकडे ना जास्त बोलते, इकडे ना बांधकाम सुरू आहे, त्याच्यामुळं ना खूप जास्त आवाज धडधड चालू होता, त्यामुळं मग मी काय झोपलीच नाही, मोबाईल पाहत पाहत असंच टाईमपास केला. पण जेव्हा मी उठली तेव्हा इतकी जास्त भूक लागली होती ना मला, तर मी थोडेसे पोहे वगैरे होते ते खाऊन घेतले आणि मी एकच घास म्हणजे खाल्ला, म्हणजे खातच होती की यांचा आवाज आला, हे पण उठले होते की भूक लागली पूजा. आणि मी आज स्वयंपाकाकडे थोडंसं दुर्लक्षित केलं, खूप कंटाळा आला होता म्हणून नाही, पण आमचा नाश्ता झाला होता बारा साडेबारा वाजता झाला होता आणि ही गाडी वॉश करण्यासाठी बाहेर गेले होते, त्यामुळं मग मी काय बनवलंच नव्हतं. पण आता मग मला बनवावं लागेल, त्यामुळं मग आता बनवून घेते मी पटापट. आणि काय नाही, त्यांना फक्त ते वरण भात खायचा होता, त्याच्यामुळं मग ते म्हणत की वरण भात बनवून टाक आणि मग मी ते बनवते आता. तर झालं माझं कुकर पण झालं आहे, सिट्या लागल्या, चार पाच सिट्या झाल्या. आता मी लगेच बनवायला घेते. आणि जे मी हे एवढं मोठं करून ठेवलं ना हे पण बनवते, फक्त आपू उठायच्या आत थोडंफार तरी झालं पाहिजे माझं असं. ना मी इतके फास्टमध्ये हे वरण बनवायला घेतलं आणि मी तुम्हाला दाखवते मी काय कारनामा केला. मी एवढं कुकर जाळून टाकले, म्हणजे ना मला कळलंच नाही त्याच्यात पाणी थोडंसं कमी झालं होतं. आणि मी जेव्हा नेहमी लावते ना तेव्हा असं नाही होत, पण आता घाई घाई करते म्हटल्यावर असंच झालं. आ वाढायली थांबा, आता मी बनवायली जेवायला. फास्ट फास्टमध्ये काही पण काम करायला गेलं ना ते व्यवस्थित होतच नाही. आणि मी आता व वरणाला फोडणी देते आणि थोडंफार वरण जे असतं ना ते मी आपूसाठी काढून ठेवते फिक्कवालं, तर असंच मी बनवते. आणि यामध्ये मी कट केलेला टमॅटो टाकते. कुणाला भूक लागली की असं फास्ट फास्ट एक वेळेस मी एक माझा किस्सा सांगते, आता स्वयंपाक स्वयंपाक करता करता सांगून देते. तर काय झालं होतं, जेव्हा आम्ही नॉयडामध्ये होतो ना तेव्हा मी असंच घाईघाई बनवत होती, तर माझा एवढा हात भाजला होता, त्यामुळं मग मी आता थोडा आरामशीर आरामशीरच बनवत असते, कारण की परत तेच नको व्हायला म्हणून. पूर्ण जिकडला तिकडं सामान झालेलं. आता मी थोडंसं ना मीठ टाकते. मीठ मी मगाशी टाकलं होतं पण थोडंसं टाकते यामध्ये पण. आणि थोडीशी एवढी चटणी टाकते, कारण की तिखट जास्त खात नाही कोणी त्यामुळं. आणि हे लगेच मेल्ट होऊन जाईल, मेल्ट नाही काय बोलतात हे, टमाटर शिजून जाईल. अशा पद्धतीने पटकन करायला घेतलं मी. आता ना भूक लागली एखाद्याला तर आपण द्यायला पाहिजे लगेच. आणि जेवढं गरम गरम खाल्लेलं असलं ना तेवढंच चांगलं लागतं, नंतर काय ते नाही चांगलं लागत मला असं वाटतं. आता ते होईपर्यंत आणि फुल स्पीडवर गॅस आहे आज तर, तरी पण कामं काय होत नाही. तर मी त्यांच्यासाठी ना जेवायला वाढते आणि त्यांना असं वरण आणि भात खूप जास्त आवडतो. बरं झालं भात ना खाली लागला नाही, कारण की सगळं सगळं म्हणजे सगळं कुकर माझं फाटता फाटता वाचलं, जळ म्हणजे ख फुटत होतं असं मला तरी वाटतं, त्यातलं पाणी सर्व आटलं होतं त्यामुळं. आणि इकडं वरण होतं आहे, तर असं काहीतरी त्यांना याच्यात वरण देते. आणि आप्पूला ना फिक्कं वरण याच्यामध्ये काढून ठेवलं मी, ते साईडला करते. आणि इकडे भात तर असं मी देते त्यांना. आणि इकडे वरण शिजत आहे, शिजले शिजायला काय तेवढं लागत नाही मला वाटते. तर मस्त बसाव जेवायला, मस्त मस्त गरम गरम एकदम गरम गरम वरण देते मी. आणि असं काहीतरी मी त्यांना आता जेवायला, तर आता मी त्यांना जेवायला वरण भात दिला, आता खातील ते आणि सांगतील मीठ वगैरे काय माहिती आता कमी जास्त. असा पटापट स्वयंपाक असा पटापट स्वयंपाक झालेला आहे माझा. आता संध्याकाळचं नंतर बघू, आता ते खातील आणि सांगतील कसं बनलंय. मी तोपर्यंत आपूला उठवू की कोथिंबीर वडी टाकू कळत नाही. मी हे असं भिजून ठेवलं आणि याला ना असं गोल गोल असं बनवून मी वाफून दे घेणार घेते. आणि जेव्हा वाफून झालं हे तर आता मला आठवत नाही मी मागच्या वेळेस कसं वाफवलं होतं, पण मी आठवते आता कसं वाफवलं होतं काय माहिती. असे गोळे बनवून घेते मी. आणि <coughs> आणि लगेच वाफेवर ठेवते आणि आपूला उठवते, कारण की तिने पण थोडंसंच खाल्लं होतं, त्यामुळं नंतर बाकीचं करते. तर मी कढईत ना असं बनवून ठेवले, आता कमी गॅसवर हे वाफून जातील. तर याच्यावर मोठी झाकण ठेवून देईल मी आता. तर हां, ती पेरा परात ठेवून देते. आता मागलच्या वेळेस आता मागलच्या वेळेस मी कसं बनवलं होतं मला लक्षात नाही, पण यावेळेस मी वेगळं केलं. आमची उठली आणि रडायलाच लागली. हो ना अपूर्वा, का बरं रडते? काय झालं मा? वरण भात खाते? वड्या अशा काहीतरी घेतल्या मी उकडून आणि अशा झाल्या. आता याला कट करते आणि मग फ्राय करून घेते. तर इकडे वड्या होईपर्यंत ना मी इकडे एवढे भांडे घासून ठेवले. आणि आपू काय खेळते तू? काय खेळते इकडे बघ. आताच माझे काम झाले आणि आपू मस्त खेळायला लागली तिकडं. आपू काय खेळायली तू? सेकंड त्या हाताने करत असतात पिल्लू, त्या हात ते. तर आता मला ना थोडंसंच काम आहे, झाडून वगैरे काढायचं संध्याकाळचं. लावू नको पिल्लू, झाडून वगैरे काढायचं. आणि तर काम वगैरे झाले आणि आता ना संध्याकाळी माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे आहे, तर तिकडे पण जायचं आपूला आणि मला. तर आता बघू आम्ही जातो की नाही, तर काय होतं काय माहिती, आता नक्की नाही आहे अजून. आणि इकडे आपू खेळते. हो ना अपूर्वा? हो मन, हो मन. तर आपू ना खेळते. आता मी तिला फ्राय करून वड्या देते. वड्या खाते ना आपू तू? जॉनी, आपू जॉनी जॉनी. व्हिडिओ चालू केला कीच आपू नाही म्हणत. जॉनी जॉनी पापा म्हण ना, जॉनी जॉनी मिच्ची म्हण ना. आताच मी माझ्या मैत्रिणीच्या घरून आली आणि हे बघितलं वड्याचं, तर मी याला असं छान कट करून ठेवलं आणि आता हे कट झालं, पण त्याला फ्राय करायचं राहिलं, त्याच्यामुळे आता मग मी लगेच फ्राय करून घेते याला. आणि इकडे ना मी फ्राय करायला ठेवलं आणि इकडे ते म्हणत होते की चहा बनव, तर त्यांच्यासाठी चहा बनवून देते मी. आणि अशा काही क कोथिंबीर वड्या झाल्या आणि छान झाल्या टेस्टला, फक्त थोडंसं मीठ जास्त झालं. तर अशा काही वड्या आणि चहा अपूचे पप्पा खाणार आहेत.